ही आहे मोनालिसा. मोनालिसा ही महाकुंभमेळ्यामध्ये मोत्यांच्या माळा आणि रुद्राक्षाच्या माळा विकून उदरनिर्वाह करते. ती मूळची इंदोरमधली असल्याचं देखील सांगितलं जातंय आणि महाकुंभमेळ्यामध्ये मोत्याच्या आणि रुद्राक्षाच्या माळा विकण्यासाठी ती सहपरिवारासह कुंभमेळ्यामध्ये गेली होती. पण मात्र कुंभमेळ्यामध्ये गेली असताना त्या ठिकाणी मोत्याच्या माळा विकत असताना त्या ठिकाणी बरेच सोशल मीडिया स्टार किंवा रील स्टार सुद्धा गेलेले होते. मग एका फोटोग्राफरनं मोनालिसाचा फोटो काढला आणि तिचा व्हिडिओ घेतला. तो व्हिडिओ सोशल मीडियावर एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की तिचे डोळे बघून अनेकांना आश्चर्य वाटू लागलं. तिचे डोळे मोठ्या प्रमाणात आवडू लागले. बघता बघता मोनालिसा सोशल मीडियावर स्टार झालेली होती. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली होती आणि ती अनेकांना देखील आवडू लागली. मग अनेकांनी तिचे मुलाखती घेतल्या, तिच्यासोबत व्हिडिओ घेतले, तिच्यासोबत फोटो घेतले. आता ती त्या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी आलेली होती, पण मात्र ते व्यवसाय करण्यामध्ये तिला अडचणसुद्धा येत होती, कारण की अनेक जण तिच्यासोबत फोटो काढण्यासाठी व्यस्त झालेले होते. तर अशा पद्धतीनं मोनालिसा ही कुंभमेळ्यामध्ये प्रसिद्ध झाली, फेमस झालेली होती. मग आता अशातच मोनालिसाचे काही AIद्वारे बनवलेले व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागले आहेत. सोशल मीडियावर AIद्वारे तिचे व्हिडिओ आता बनवले जाऊ लागले आहेत. पण मात्र सोशल मीडियाचा वापर करत असताना, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत असताना आपण नेमकं काय करतोय, कोणाबद्दल करतोय, कशा पद्धतीचे व्हिडिओ बनवतोय हे सुद्धा जाणून घेणं आवश्यक आहे आणि त्याबद्दल माहितीसुद्धा घेणं आवश्यक आहे. आणि अशा पद्धतीनं जर कोणाचे व्हिडिओ बनत असतील, त्यामधून जर एखाद्याची बदनामी होत असेल तर मग अशा पद्धतीचं तंत्रज्ञान न वापरलेलं बरं, असं आपला एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीचं आपण चांगले व्हिडिओ बनवू शकतो तर चांगले व्हिडिओ बनवले पाहिजे. पण मात्र अशा पद्धतीनं जर काही वाईट व्हिडिओ बनवून एखाद्याची बदनामी होत असेल तर मग मात्र त्या व्यक्तीचं त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. याची तरी कुठंतरी काळजी घेतली पाहिजे. आणि एकंदरीत जो कोणी लहानातून वर जातोय, मोठा होतोय, त्यालासुद्धा पाठिंबा दिला पाहिजे आणि अशा लोकांना मोठं केलं पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतंय. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या मोनालिसाचे वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवले जात आहेत, सोशल मीडियावर व्हायरल केले जात आहेत, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.